देशाबद्दल देशभक्ती जागृत व्हावी, इतिहासाची वास्तविकता जे वर्तमान केंद्रीय राज्यकर्ते तोडून मोडून सांगत आहे, त्यामुळे नवीन पिढी दिग्भ्रमित होत आहे. येणाऱ्या नवीन पिढीला वास्तविक इतिहासाची माहिती व्हावी म्हणून प्रदेश काँग्रेस कमिटीद्वारे 1 ऑगस्ट पासून राज्यातील विविध शहीद स्थळावर व्यर्थ न हो बलिदान कार्यक्रम आयोजित करून स्वतंत्र लढ्यात योगदान देणाऱ्या वीर शहीद नागरिकांना श्रद्धांजली वाहून त्यांच्या परिवाराला सन्मानित करून आदर व्यक्त करण्यात येत असल्याचे कार्यक्रमात सांगण्यात आले. स्वातंत्र्यपूर्व लढ्यात वीरगती प्राप्त करून अनेक वीर पुरुष ठिकठिकाणी शहीद झाले. 1942 साली वर्धा जिल्ह्यातील आष्टी या गावात इंग्रजी हुकूमतच्या विरोधात जंगे आझादी मोहिमेमध्ये गांधीजींच्या विचारातून प्रेरणा घेऊन या गावातील अनेक तरुणांनी आझादीची मशाली पेटविल्या. त्या काळात या गावात इंग्रजी हुकूमतचा झेंडा आष्टी पोलीस स्टेशनवर फडकत होता. तो फडकणारा इंग्रजी झेंडा त्या पोलीस स्टेशनवरून फेकण्यासाठी व भारताचा तिरंगा तेथे फडकविण्यासाठी आष्टी व परिसरातील कानाकोपऱ्यातून नागरिक पेटून उठले व पोलीस स्टेशनवर हल्ला चढविला. तत्कालीन पोलीस अधिकाऱ्याने बंदुकीच्या गोळ्या झाडल्या. गोळ्या झाडल्यामुळे आष्टी येथील 6 तरुणांनी वीरगती प्राप्त करत शहीदी पत्करली. हे देशासाठी असलेले त्यांच्या बलिदानाला नवीन पिढी समोर मांडण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसद्वारे राज्यभर व्यर्थ न हो बलिदान ही मोहीम राबविण्यात येत असून त्या शहीदांना अभिवादन करत त्यांच्या परिवाराचा सत्कार सोहळा श्रद्धामंगल कार्यालय आष्टी येथे पार पडला. राज्याचे मंत्री विजय वडेट्टीवार, मंत्री सुनील केदार, प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नाना पडोळे, कार्याध्यक्ष चंद्रकांत हंडोरे, आमदार रणजित कांबळे, आमदार अभिजित वंजारी, आयोजक माजी आमदार अमर काळे, कार्यक्रमाचे राज्य समन्वयक विनायक देशमुख, अभय छाजेड, जिल्हा अध्यक्ष मनोज चांदूरकर, राजेंद्र कोरडे आदी मंचावर उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.